Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्थ असताल. स्वस्थ राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. आज आहे बघा सोमवार, आज नऊ तारीख सोमवार आहे. तर चालू झालं ह्यांचं आजपासून ड्युटी. चार तीन चार दिवस तरी आम्ही नगरला होतो लग्नासाठी, अहमदनगरला. तर दोन दिवस यांचं काम बुडलं लग्न असल्यामुळे. तसंही आता मग हे गेलेत कामाला, ड्युटीला. आणि काल सगळे कपडे धुतलेले होते बघा, आणि प्रेस बघा इस इस्त्री करण्यासाठी कपडे काढून ठेवले. आणि नाश्ता झाला, डबा झाला आहे. आणि आज विरांश येणार आहे. आज आज त्याचं पासपोर्ट काढायचे म्हणून ते निघालेत. आज मोठ्या मुलीच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी. आज तिला चार वर्ष पूर्ण झाले लग्नाला त्यांच्या. तर मग तिला म्हणलं इकडे जेवायला या, कुठे स्वयंपाक करत बसता आता, आल्यानंतर कुठं एवढं दमून यायचं, आणि आहे ना आम्ही इकडे. तर म्हणलं या तुम्ही इकडे जेवायलाच या. तर ते येणार आहेत आता. आणि यांचा डबा झाला, यांना केली ती गवार शेंगाची भाजी डब्यामध्ये. आणि छोट्या मुलीला म्हणलं मी आज भाकरी करते तुझ्यासाठी, तू काय पोळी करू नको, तुझ्यासाठी भाकरी करते. तर तिच्यासाठी मी काल तिने हे आणलं होतं, काय आपलं मुळा, पाला असलेला मुळा मला पण आवडतो, तिला पण आवडतो. तर ती मुळ्याची शे मुळ्याची शेंगा नाही, मुळ्याची भाजी केली आहे पाला टाकून त्याच्यामध्ये मुगाची डाळ घालून. तर तिच्यासाठी भाकरी आणि भाजी तयार ठेवली आहे. आता ह्यांचा नाश्ता झाला आहे, मेथीचे पराठे केले होते नाश्त्याला, आणि कालचा भात राहिला होता तर त्यासाठी मी भात फोडणीच टाकला आहे माझ्यासाठी, वाया जातं म्हणून योगा नाश्त्यासाठी. खूप मग चांगले तांदूळ आहेत, वाया घालवणं मला नाही आवडत, त्याच्यासाठी मी त्यांना म्हटलं मी फोडणीचा भात खाते आता. चला या नाश्ता करायला सगळेजण. अशा प्रकारे आमची सकाळची गडबड गडबड चालू आहे. एकदा डबा घेऊन हे गेले ना मग मग एवढं टेन्शन नसतं, कारण का त्यांच्या वेळेला होणे हे महत्त्वाचं आहे. चला तर या नाश्ता करायला. इकडे मी लावलेलं आहे कुकर आता, आणि सगळं आवरलेलं आहे. कुकर लावलं आहे आणि आता भाजी सकाळसाठी झालेली आहे आमची, डब्याची झाली आहे. माझ्या लेकीच्या लेकीला डबा भरून ठेवला आहे भाजी आणि भाकरीचा. मग आता ह्या दोघांना काही तर भाजी करते, आता स्पेशल काही तर करा म्हटलं. आता गोड पण आणायचेच. थोडे शिट्ट्या झाल्या ना कुकरच्या, मी बाहेर जाऊन येते.
काय तर आणते गोड आणावं, काय बासुंदी करावी, काय करावं बघू आता. तिथे गेल्यानंतर काय कंडिशन आहे तिथले बघते, काय मिळतं तसं आणते मी. जाऊन येते मी जरा बाहेर. बघा शिट्ट्यांचा आवाज येतो आहे. पिल्लूडा पण खाईल असं, आमचं विरांश पण खाईल असं आणावं लागेल मला, त्याला आवडेल असं. चला तर मग आता मी दुसरी बॅग घेते. कपडे तर इतके कपडे झाले आहेत बापरे. आता ही बॅग घेतली, आता ह्याच्यामध्ये टाकते पैसे. चला शिट्ट्या होऊ देत अजून दोन तीन, मग चांगला भात शिजेल. चला तर घराची चावी निघाली बघा आता मी बाहेर. पिवशी घेते, पिवशी पिवशी घेतली. आमच्या माझ्या सासूबाईंच्या सासूबाई सासूबाई पण आमच्या पिवशी म्हणत होत्या म्हणूनच, म्हणून ना पिवशी म्हणते. चला मी आत्ता भाजी आणले बघा, आणि दूध पण आणायचं होतं ना, दूध पण आणलेलं आहे. आता कुकर लावून गेली होती, आता दूध तापवते, दूध तापवते. बापरे, चप्पल चावली ना, पायाला लागलं त्याच ठिकाणी सारखं लागतं. ऊन जेवढी थंडी तेवढं ऊन पण आहे, भरपूर ऊन आहे बघा. आता एवढं ऊन लागलं. दूध आणलं मी जास्तच, आता पाहूया आता. अजून एक पातेलं कुठे गेलं?
मला ना पेढे मिळालेच नाही आहेत, पेढे पाहिजे होते खरं मला, पेढेच मिळाले नाहीत. आणि इकडे आणला आता भाजी बघा, ही माझ्या छोटीसाठी ना सलाड करून देते. काकडी, गाजर, बीट आणि हे काय म्हणतात कोबी आणि मटकी असं हे आणलेलं आहे ना सगळं, ते थोडं थोडं घालून त्याचं सलाड करते. तोपर्यंत इकडं दूध पण तापवायला ठेवते. आणि इथं आणलेलं आहे बघा दूध मसाला आणलेला आहे. आता पेढे बघायला गेलं तर पेढेच नाही मिळाले मला आज. मला जाऊ दे आता काटदऱ्यांचा मसाला तर घेऊया आपण. आता फ्रीजमध्ये चारोळे आहेत आणि किसमिस आहे, बेदाणे. तर आता हे बघा ठेवलं आहे दूध तापायला. भाजी बघते काय करायची भाजी, भेंडी करू काय, गोड आंबट वरण करायचं आहे. भेंडीची भाजी करते आणि एकीकडे दूध उकळते बघा. फायनली मी ठरवलं आता बासुंदीच करूया, म्हणजे गरम गरम जरा बरे पडते थंडीचं, नाहीतर काय श्रीखंड आम्रखंड आणलं असतं ना ते थंडीचं नको म्हणलं आता, घसे बिघसे बिशे पकडायची, घशाला त्रास व्हायचा. पण आता पेढा न लावता मला बासुंदी करायची वेळ आली आहे. जाऊ दे बघूया, घट्ट करायचं उकळून दूध. आता हे बघा एकीकडे आता भेंडीची भाजी टाकणार आहे. तवा हे तवा म्हणते कढई गरम करायला ठेवली आता, म्हणजे पद्धतशीर होऊन जाईल. गोड आंबट वरण करून घेते पहिला, मग भाजी. तोपर्यंत चिरते भेंडी, म्हणजे पिलुडी जरी आला तरी त्याला वरण आहे खायला. आमटी आमटी आमटी. ऊन कसलं कडक पडलेलं आहे बापरे. बघा उन्हाचं तुम्हाला दिसत असेल ऊन केवढं कडक आहे. आता करते मी इथं गोड आंबट वरण आणि इकडं उकळते दूध. आणि माझ्या छोटीसाठी काय केलं मी आता, हे मटकी ना हळद आणि मीठ घालून उकडून घेतली थोडी, त्याचं सलाड करायचं. सलाड म सलाड म्हणजे त्याच्यामध्ये आता बघा गाजर, बीट, गाजर, टमॅटो आणि कोबी हे असं घालून करणार आहे सलाड. आणि बघा एकीकडे भेंडी चिरतीच आहे आणि हे वरण मुगाचं वरण शिजवलेलं आहे. तुरीचं वापरत नाही आम्ही, मुगाचंच वापरतो वरण ॲसिडिटीमुळे. काय काय केलं आहे, इकडे भेंडीची भाजी टाकली आहे, इकडे बासुंदी उक दूध उकळतं म्हणजे बासुंदी उक करते आहे, बासुंदी उकळते आहे. अजून जरा आठवणार आहे, जरा घट्ट करणार आहे. इकडं गोड आंबट वरण केलं आहे, इकडं पापड आणि आता सलाडची तयारी ते करून ठेवते. आता पिलू यायची वेळ झाली आहे, पाऊण वाजलेला आहे, दुपारचे पावणे एक. उन्हाचं बघा किरण कसं येतं त्याच्यावर. तर गाजर, काकडी आता ते बारीक बारीक किसून त्याचं सलाड करते, तोपर्यंत भाजी होऊन जाईल. बारीक करून ठेवते भाजी, भेंडीची भाजी. पापड थोडे घरी होते ते आपले तळून घेतले. म्हणजे आता काय संध्याकाळी आहेत का नाहीत, आपल्याकडे येतात का नाहीत चाललं. आज संध्याकाळी जा म्हणलं जरा बाहेर दोघांना, आता बघू काय करतात. भेंडी काय होतं थोडी चिकट झाली ना, लिंबू पिळायचं थोडा, म्हणजे दोन थेंबच पिळायचे, चिकटपणा त्याचा कमी होतो.
किसणी थोडीशी ना मोठी जाड अशी असते म्हणजे किसलं जाईल ते. बघू आता त्या किसणीने येतं का बघते. त्या किसणीने हे बघा, आता माझा स्वयंपाक झालेला आहे. आता मी कट्टा पुसता पुसता ते पापड कशात घालावेत, पापड कॅरी बॅगमध्ये घालून ठेवावेत म्हणजे चांगले राहतील. हे बघा, एक छोटा बटाटा घेतला आहे. विचार आला की पिल्लूला विरांशला ना बटाट्याची भाजी करावी. बटाट्याचं साध्या मीठ साखर घालून चकत्या कराव्यात मिठाच्या, जेणेकरून तो पिल्लुडी खाईल. नाही तर काय भेंडीची भाजी ना मिरची घातली आहे तर तिखट झाली असेल. तर आता हे मी पुसते कट्टा. आणि बघा ही तयारी कशाची केली मी, हे सगळं याच्यामध्ये मी बघा सलाड म्हणतात ना, तर कोबी घातलेला आहे, मटकी, कोबी, गाजर, बीट, अजून काकडी आणि मीठ, साखर, लिंबू हे सगळं असं करून यात याचं सलाड तयार केलं आहे. आणि आता हे बासुंदी जर निम्मीच होत आलेली आहे, झाली चांगली उकळली. बघा कलर कसा पिवळट आलेला आहे. चला तर या मग आता सगळेजण या जेवायला. आता मी वाट वाट बघते आमच्या विरांशी. विरांसाठी फक्त भाजी करायची राहिली आहे बटाट्याची, तसे चकत्या करून घेते, कारण का पिलूला तिखट भाजी नाही सहन होणार. चला तर अशा प्रकारे माझा माझी गडबड लगबग चालू आहे. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका व्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.